किस्त कोंबड्या आहेत बघ की, दिसल्या का? दिसल्या
आहे पेरलं पाणी.
कुठं?
हम्म,
तुला आणत्या आणत्या बूट घालून जायचं थोड्या वेळानं. हम्म
हा, तिला कोंबड्या दिसते, त्या लय नवाल वाटते.
हम्म
थांब, कोंबड्या
तो का कोंबडी आणते आई, कोंबडी आण म्हणा, पकडून घेऊन ये म्हणा एक.
करते कोंबडी.
हात लाव, हात लाव की, हात लाव. नाही काय, हात लाव.
हात लाव, हात लाव, हात लाव. आहे तू सर, थांब जरा, पकड तिला चिनू.
थांब.
होय होय,
लाव, काय नाही करत, हात लाव.
हा, बस खाली, खाली बस तू, तू खाली बस.
हा पकड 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 तिला,
हा बस, अंदर अंदर तसं नाही.
पकड पकड. अया
इथं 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 राहायचं आज
आपल्याला नेऊया,
धर.
हा फोटो काढ, फोटो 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 काढ करते बघ.
नेऊया आपल्याला.
हा
नेऊया आपल्याला.
आई तू पकड, आई असू दे, तू पकड, तू पकड.
हा हा मुंडक्याला चावती.
अयो
गेले बाहेर गेलाय. टक टक मारली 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 जा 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 जा.
आल्या बघ सगळ्या कोंबड्या.
एकच आहे का कोंबडा?
बास कर, बास
कोंबडा एकच आहे.
आता ह्याच्यात काय दिसते?
बास करा, चला जा बोलो चला, बाबा आहे म्हणा. चलो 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 चलो. पप्पा कुठे गेला? पप्पा गेला वाटतो, गेला. कुणाचं घर आहे ग हे? मामाचं? मामाचं मामाचं मामाच्या गावाला आली तू? हा बी मामाचं. हा पप्पा बघ की कुठं आहे, हुडक. हा तिथं बाबा आहे. हा हम्म जा सावलीला तिकडं, आजी बोलवत्या बघ, तिथं पण आहे बघ कोंबड्या. जा आजी बोलवत्या. चल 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 ये. पप्पा गेला वाटतं. चिव गेला बाबू. नाही ग, हाय गो,
हा धर धर पडशी.
पळते ती चिव घाबरून तुला. बकरी बघ, बकरी बकरी बघ की पुढं, इकडं इकडं पुढं पुढं, तिकडं तिकडं चिनू तिकडं, ती बघ, दिसली का? दिसली बकरी? तिकडं पुढं आहे. हम्म
मी आले मामा.
कुठनं
अगं उन्हात दिदे.
फिरते ती, ऐकत नाही आता.
मी जेवला आले.
मारती बरं का चिवती बकरी. हा मारती तू ना. ए ये इकडे बाबू. काय माहिती हा? हा विचार त्याला, मला का मारतो? हा अयो. हा चला आता चला. बकरी बाय, बकरी बाय, बाय बकली. हं, चला चला पटापट आपल्या घरी चला. चला इथं आपल्याला एवढंच दिसणार. पिल्लू पिल्ल इकडे या पिल्लो. बाबा आहे तिथं. चला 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 चला, पप्पा पण निघालाय. चला चला चला, बाय करा. चावल ती. तिला बाय करा. आता जाणार आहे ना आपण.
इकडे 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 तू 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 इकडे म्हणजे ते आणि कोंबडीला हात लावायचा.
घे हातात.
नीट बस, नीट बस, हिला हिला बस तू. हा कोंबडीला हात लाव.
बसली का?
हा टोक मम्मीकडे बघ.
बाय बाय करा एका हातानं. फ्लँकीस द्या. डन करा.
हं, करा.
पप्पी घे घे पप्पी घ्यायची. जाऊया चल.
अच्छा अच्छा घे. थांब हं. हं, हं.
घ्या.
हं. तिकडे तिकडे तिकडे
अयो ओके बाय कर. बाय.
बाय.
फ्लँकीस डन डन.
तिकडे ते.